इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. Quality bakery.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आता एका विशेष कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी या ठिकाणी आहोत. रत्नागिरी जिल्हा कुंभार समाजाचा जाहीर मेळावा येत्या 20 तारखेला चिपळूण या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे आणि या मेळाव्यासाठी समस्त महाराष्ट्रातून अनेक लोक या मेळाव्यासाठी येणार आहेत. आणि नेमकी ती संकल्पना काय असावी, कोणत्या उद्दिष्टानं हा मेळावा भरवण्यात आला आहे, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. जिल्हाध्यक्ष सुभाष गुडेकर आपल्यावर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. साहेब, तुमचं रत्नागिरी वनमध्ये स्वागत आहे.
नमस्कार
रत्नागिरी जिल्हा कुंभार समाज मेळावा तुम्ही आयोजित केलेला आहे. नेमकी याची तुम्हाला आज गरज का भासली किंवा कोणत्या उद्दिष्टानं तुम्ही आयोजित केलेला आहे?
सर, चिपळूण तालुक्यामध्ये कुंभार समाजाचं काम अतिशय वाखाणण्याजोगं चाललेलं आहे आणि आज आम्ही कित्येक वर्ष आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत आणि त्यामुळे संपूर्ण चिपळूण तालुका जो आहे तो एकत्र आम्ही आणला आणि आज अतिशय भरीव काम चाललेलं आहे. आमच्या खेडीसारख्या ठिकाणी उत्तम 2 इमारती आम्ही आमच्या समाजाच्या मालकीच्या आहेत आणि त्यातून असं जाणवलं की आपण चिपळूण तालुका जर एक करू शकतोय तर आपण रत्नागिरी जिल्हा काय एकत्र आणू नये किंवा समाज बांधव असे विखुरलेले सगळे आहेत. साधारण गुहागर, चिपळूण आणि दापोलीमध्ये संघटना चांगल्या प्रकारे काम करत होती आणि त्यानंतर मग रत्नागिरीमध्ये का नसावी, लांजामध्ये का नसावी, राजापूरमध्ये का नसावी, खेडमध्ये का नसावी आणि म्हणून मग आम्ही त्या दृष्टीनं पाऊल टाकलेली रत्नागिरी जिल्हा सेवा संघाची स्थापना केलेली, संत शिरोमणी गोरोबाकाका रत्नागिरी जिल्हा सेवा संघ. आणि संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला आज 4 वर्ष आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. आज सुदैवानं गोरोबाच्या आशीर्वादानं आमचा संपूर्ण रत्नागिरी जिल्हा आज एका व्यासपीठावर 20 जानेवारीला येणार आहे. त्यामुळे उद्देश असा आहे की विखुरलेला समाज असल्यामुळे एखादी ग्रामपंचायत निवडणूक आली किंवा एखादी जिल्हा परिषद निवडणूक आली किंवा एखादी आमदारकी निवडणूक आली तर आमच्या या थोडक्याशा समाजाला, समाज मोठा असूनसुद्धा विखुरला असल्या कारणाने कोणीही गृहीत धरत नाही.
बरोबर,
आणि त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतलेला की आपण आधी संघटित झालं पाहिजे, संघटित आपले कोणीतरी दाद घेतली पाहिजे, आपलं कोणीतरी विचारणारा झाला पाहिजे.
एकदम बरोबर,
आणि म्हणून आम्ही आज या 20 जानेवारीला संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचा समाज, आमचे बांधव भगिनी, आम्ही यांना हाक मारलेली आहे, साथ घातलेली आहे की कुठेतरी आपण एका व्यासपीठावर येऊया, एकत्र येऊया. त्यातून आपण सामाजिक काम करायचंच आहे, पण सामाजिक काम करत असताना आपल्या कोणी दुर्लक्षित करता कामा नये.
एकदम बरोबर, राजकीय प्रतिनिधित्व सुद्धा मिळालं पाहिजे आपल्याला.
100%. आज उण्यापुऱ्या आम्हाला 2 जिल्हा परिषद सदस्य मिळालेले आहेत, एक रत्नागिरीमध्ये आणि एक राजापूरमध्ये.
हं.
पण त्यासुद्धा की असं होतं की आपलं कोण हे ओळखलं जात नाही आतापर्यंत.
हं.
आणि म्हणून जेव्हा आम्ही 20 जानेवारीला एकत्र येणार आहोत तर भविष्यामध्ये आमचा प्रतिनिधी जो असेल तो आमच्या संपूर्ण जिल्ह्याला माहिती असेल की हा माणूस माझा आहे म्हणून,
येस. बरोबर.
अशी ओळख व्हायला पाहिजे. कारण आज आम्ही रत्नागिरीत मंगेश साळवींचे मिसेस आहेत किंवा राजापुरात आहेत साळवी म्हणूनच, पण त्यांना आम्ही ओळखूच शकत नाही हे बा ह्या आमच्या प्रतिनिधी आहेत म्हणून. जेव्हा आमच्याकडे ओळख होते किंवा कुठेतरी माहिती पडतं की ह्या आपले प्रतिनिधी आहेत, असं होतं कामा नये.
हं.
संघटित एकत्र आल्यानंतर उद्या प्रकाश साळवी एक आमच्या तालुका अध्यक्ष आहेत, ते उद्या पंचायत समितीला उभे राहतील तेव्हा संपूर्ण जिल्ह्यानं म्हटलं पाहिजे की हा माणूस माझा आहे म्हणून.
येस. बरोबर.
आणि तिथे आमचा समाज जो असेल, जो काय असेल तो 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 एकत्र आला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे, त्यांच्या पाठीशी एकत्र राहिला पाहिजे. हा आमचा त्यामागचा खऱ्या अर्थाचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट अशी की आज अनेक राज्यांमध्ये म्हणजे छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान असेल या ठिकाणी कुंभार समाजाला चांगल्या सवलती मिळतात, मग महाराष्ट्रामध्ये का नाही? आणि भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या समाजानं कधीही मागणी कोणा सरकारकडे केलेली नाही, कधीही मागणी केलेली नाही. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा जो कुंभार समाज आहे तो एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय, एकत्र येतोय. आणि त्यामुळं आमचे जे नेते आहेत सुरेशराव हिरे, संजयजी गाते साहेब हे वरच्या पट्ट्यात धडपडत आहेत आणि आम्ही त्यांना सहकार्य करणे आमचं काम आहे की भविष्यात आज कुठल्या गोष्टीचा आम्हाला फायदा नाही झाला तर उद्या आमची जी पुढची येणारी जी पिढी आहे त्याला तो फायदा, त्याला सगळ्यांना तो फायदा मिळावा, हा त्यामागचा खरा उद्देश आहे. प्रमुख उद्देश आहे की संघटित होणं.
हं.
आमच्या ज्या भगिनी आहेत, बंधू आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्र आणणं. आपलं काम काय आहे, आपण एकत्र का आलं पाहिजे, कशासाठी आलं पाहिजे, याचं प्रबोधन करण्याकरता आम्ही आमच्या दोन ज्येष्ठ नेत्यांना आम्ही बोलावलेले आहे. आज वर्ध्यासारख्या ठिकाणी आम्हाला मातीकला बोर्डाची शासनानं मंजुरी दिलेली आहे, त्या ठिकाणी 10 कोटी रुपये तरतूदसुद्धा केलेली आहे. हे 5 मार्चला जेव्हा आम्ही कुंभार समाज एकत्र येऊन मोर्चा धडकला विधानभवनावर, म्हणून आमच्या हे पदरात पडलं.
हं. क्या बात.
आणि म्हणून भविष्यामध्ये आमच्या एंट्रीमध्ये समावेश व्हावा अशी आमची कुंभार समाजाची प्रमुख मागणी आहे. त्यातून आणखीन 9 मागण्या आमच्या आहेत छोट्या मोठ्या, त्या भविष्यात आमच्या हा जर आमचा समाज एकत्र आम्ही आलो 20 जानेवारीला, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र एकत्र येईल, त्यानंतर त्याचं चांगले विचारविनिमय होईल आणि मग याची दखल राज्यकर्त्यांना शासनांना घ्यावीच लागेल.
हं. बरोबर आहे, एकदम बरोबर. संघ.
याकरता हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यानंतर आमचे तालुकाध्यक्ष बोलतील.
नक्कीच त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या की कोणत्या उद्दिष्टानं, कोणत्या संकल्पनेतून त्यांनी या समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण ज्यावेळेला आपण एखाद्या व्यक्तिमत्वाचा जडणघडणीचा विषय करतो त्यावेळेला बऱ्याचदा कुंभाराचंच त्या ठिकाणी आपण उदाहरण देत असतो की कुंभार जसं मडकं घडवतो तसं प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडत असतं वगैरे वगैरे. परंतु प्रत्यक्षात कुंभाराला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळतं का, त्याला तेवढं गांभीर्याने घेतलं जातं का, अशा प्रकारचे प्रश्नचिन्ह त्या समाजापुढे उभे असल्यामुळं आज त्यांना गरज भासलेली आहे की आपण संघटित झालं पाहिजे, आपले जे प्रश्न आहेत ते आपणच शोधले पाहिजेत, त्याच्यावरती आपणच उत्तरं शोधली पाहिजेत. अशा माध्यमातून किंवा अशा संकल्पनेतून याने मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी जिल्ह्याचे सरचिटणीस आणि चिपळूण तालुक्याचे अध्यक्ष साळवी साहेब आहेत. साहेब, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हा मेळावा आहे आज चिपळूण नगरीमध्ये होते, म्हणजे ज्या नगरीचं तुम्ही अध्यक्षपद तुमच्याकडे आहे, काय तुम्ही आवाहन कराल लोकांना?
होय. निश्चितपणानं आज आव्हान करण्यासाठीच आम्ही लोकांना या ठिकाणी निमंत्रित केलं आहे की सुभाषराव आता म्हटल्याप्रमाणे पूर्ण जिल्ह्याला आम्ही एकत्र करण्याचं आव्हान या आमच्यासमोर आहे आणि ते आम्ही 100% पेलू. त्याचं कारण प्रामुख्याने असं आहे की आज खऱ्या अर्थाने आम्ही बघतोय की आज आमचा समाज चिपळूणमध्ये किमान 13,000 लोकसंख्या आहे या समाजाची, परंतु या चिपळूणमध्ये दुर्दैव आमचं असं आहे, साधा एक पंचायत समिती सदस्यसुद्धा होऊ शकत नाही कुंभारांचा. साधे होतात ते साधारण ग्रामपंचायत सदस्य किंवा एखादा सरपंच, उपसरपंच. मी या खिर्डीसारख्या ठिकाणी आज 15 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये आहे, पण साधा सरपंचसुद्धा होऊ शकत नाही. दुर्दैव आहे आमचं. निश्चितपणानं असं आम्हाला आज वाटू लागलंय की कुठेतरी संघटित व्हावं. संघटित आपण झाल्याशिवाय आपल्याला कुठलाही न्याय मिळू शकत नाही. साहेब, तुम्हाला सांगायची एक दुःखाची गोष्ट एक दुसरी अशी आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा कुंभार समाज आमचा विखुरलेला आहे आणि महाराष्ट्रात समाज एवढा मोठा काम करत असताना, संघटना महासंघावर सुद्धा काम करत असताना एकही आमदार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या कुंभारांचा नाही आहे. खरोखर आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून प्रामुख्याने आम्हाला असं वाटलं की कुठंतरी एकत्र यावं, कुठंतरी एकत्र निश्चितपणाने आपण आल्याशिवाय आपल्या पदरात काही मिळणार नाही. आणि म्हणून आज आम्ही पूर्ण समाजाला या ठिकाणी निश्चय, आम्हाला काही आमदार की भविष्यात नाही, पण आमचा कोणतरी प्रतिनिधी असावा, प्रतिनिधी असला तर निश्चितपणानं समाजाला न्याय देण्याचं काम कोणतरी करेल अशी एक आमची भावना आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्या समाजाला, या पूर्ण जिल्ह्याला एकत्र करण्याचा मानस या ठिकाणी आम्ही करतो आहोत.
बरं, हा जो रत्नागिरी जिल्हा कुंभार समाज मेळावा आहे तो 20 जानेवारीला चिपळूणमध्ये आहे.
हो,
याचं स्वरूप कसं असेल आणि कुठल्या ठिकाणी असेल जरा लोकांना सांगा.
हां, हा मेळावा आमच्या खिर्डी MIDCमध्ये आहे, MIDC मैदानामध्ये. आणि त्याचं स्वरूप साधारण त्या दिवशी सकाळी आपलं खिर्डीचं दत्त मंदिर साधारण त्या ठिकाणापासून 2 किलोमीटरवर आहे, तिथून एक पालखी सोहळा निघणार आहे. गोरोबा काकांची पालखी, दिंडी, रथयात्रा, अशा प्रकारे आपण ती रथयात्रा काढणार आहोत. आणि ती रथयात्रा साधारण एक 1.5 तासाची ते 2 तासाची असणार आहे. त्यानंतर आमचे जे मान्यवर येणार, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, माजी अध्यक्ष असतील, हे प्रमुख मान्यवर असतील, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा राजकीय आम्ही प्रतिनिधी बोलवलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे, हा मुळात कार्यक्रम पुरतं समाजापुरता मर्यादित असावा असा आमचा सर्वांचा कौटुंबिक आहे आणि त्याला समाजाचंच स्वरूप मिळायला हवं आहे.
घरगुती कौटुंबिक आहे.
आणि म्हणून मग आम्ही अशा प्रकारचं. आणि त्यानंतर दुपारच्या सत्रात साधारण एक आमच्यात एक कुंभार समाजामध्ये, इतर समाजामध्ये सुद्धा ही एक प्रामुख्याने हा प्रश्न भेडसावतोय की आज मुलं मोठी होत आहेत, मुली मोठ्या होत आहेत आणि मग ते पालक आपल्या मुलीला वधू शोधा, मुलीला वर शोधायला किंवा वधू शोधत असत आणि म्हणून मग कुठेतरी एका व्यासपीठावर अशा प्रकारचं ते मुलामुलांनी आम्ही बोलवण्याचं काम केलेलं आहे की जेणेकरून त्या दिवशी त्या ठिकाणी सुद्धा काही लग्न जुळतील अशा प्रकारचं आम्ही त्या दिवशी कार्यक्रम नियोजन ठेवलेलं आहे.
क्या बात आहे. अत्यंत खूप चांगल्या प्रकारचे स्तुत्य उपक्रम आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक काही प्रमुख अतिथी जे आहेत, जे समाजाचं नेतृत्व करतात, त्या लोकांच्या माध्यमातून उपस्थित लोकांचं प्रबोधन देखील या निमित्तानं केलं जाणार आहे आणि एक चांगला स्तुत्य उपक्रम या लोकांच्या माध्यमातून राबवण्यात आला आहे. मी आमच्या Ratnagiri One चॅनलच्या वतीनं सुद्धा संबंध रत्नागिरी जिल्ह्यातील कुंभार बांधवांना विनंती करतो की आपण या मेळाव्याला उपस्थित राहावं आणि एक समाज संघटित होण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी हातभार लावणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, 20 जानेवारी रोजी सकाळी 9 पासून संध्याकाळी 5 पर्यंत हा मेळावा आपल्याला त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी येथे यावं, तुमचं सगळ्यांचं स्वागत असेल. तुम्ही आम्ही सगळ्या आपल्याशी सगळ्यांनी संवाद साधलात, तुमचा आम्ही आभारी आहोत. मी शाहिद केरटकर, राजेश जाधव सह, Ratnagiri One. धन्यवाद.